डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य NGO आयोजित गडकोट संवर्धन काळाची गरज जपूया इतिहासाच्या पाऊलखुणा कार्यक्रम रायगड जिल्हा परिषद शाळा जिते येथे मोठ्या उत्साहात संपन्न. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद दादा चोरगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रायगड जिल्हा अध्यक्ष यश घरत यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हा सरचिटणीस, सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत, संस्थापक अध्यक्ष युवा फ्रेंड्स सर्कल फाउंडेशनच्या आयोजनातून रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे गड संवर्धन काळाची गरज जपूया इतिहासाच्या पाऊलखुणा या गडकिल्ले माहिती आणि संवर्धन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिते केंद्रप्रमुख माननीय मुकुंद पाटील सर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डी वाय फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस, सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत हे होते. यावेळी सुनीता ओटोले मॅडम यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि आपल्या प्रास्ताविक भाषणात कैलासराजेंचे घरत यांना मिळालेल्या अनेक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पुरस्कारांबद्दल सामाजिक कार्यांचा तोंड भरून कौतुक केला.